Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या चर्चा काही दिवसांपासून माध्यमांमध्ये होत आहेत. यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी शनिवारी काही तासांच्या फरकाने एकत्र येण्यावरून काही महत्त्वाचे संकेत दिले. यानंतर राजकीय चर्चांना मोठ्या प्रमाणात उधाण आलं. आता या दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. काही नेत्यांनी याला स्वीकृती दिली आहे तर काहींनी यावर मौन बाळगलंय. दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं यावर काय मत आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समाधान जाधव आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका काही महिन्यातच लागतील अशी परिस्थिती आहे. यातच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांनी मुंबईत जोर धरलाय. तसेच संकेत दोन्ही ठाकरेंकडून देखील देण्यात आले आहेत. यावर अनेक नेत्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र मनसेचे नेते या जुळवाजुळवीवर नाराज दिसत आहेत. त्यांना ही जुळवाजुळव फार रुचली नसल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यांचे सूर हे काहीसे नकारात्मक असल्याचं देखील दिसतंय. याबाबत मनसे नेते संदीप देशपांडे यांनी महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, दोन हजार सतराला सेना मनसे युतीच्या मी प्रोसेसमध्ये होतो. शिवसेनेने कसे बारा वाजवले याचा मी साक्षीदार आहे. भाजपसोबत युती करतो की काय असं वाटल्यामुळं त्यांनी ही खेळी खेळली होती. नंतर त्यांनी फोन उचलणं बंद केलं. नांदगावकर साहेब दादरवरून मातोश्रीवर गेले, पण उद्धव ठाकरे पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर आलेच नाहीत. तसंच यशवंत किल्लेदार यांनी देखील नकारात्मक सूर ओढत दोन्ही वेळा टाळी न मिळता तुरीच मिळाली. उद्धवजींचं भाषण ऐका, ते जर तरचं बोलतायत, असं झालं तर तसं होईल. व्यापक दृष्टिकोनातून युती करायची असेल तर हे जर तर सोडून दिलं पाहिजे. तेच तेच उगाळत असाल तर अगोदरप्रमाणेच हाही कट असू शकेल. अगोदरही आम्हाला मनस्ताप झाला होता, अशी प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही पक्षांचे अध्यक्ष एकमेकांना टाळी देण्याचा मुहूर्त शोधत असताना पक्षाच्या नेत्यांना मात्र हा प्रकार अभद्र वाटू लागलाय. ही अभद्र युती होऊ नये अशी प्रार्थनाच मनसेच्या चित्रपट सेनेचे प्रमुख अमेय खोपकर यांनी केली आहे. यातच ठाकरे गटाकडून याला सकारात्मक प्रतिसाद आल्याचं आपल्याला लक्षात येईल. यावर संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरेंनी कोणतीही अट शर्त टाकलेली नाही. महाराष्ट्र हिताला प्राधान्य द्या. यात कोणती अट? शिवसेना तोडणारे भाजपवाले शत्रू आहेत, त्यांच्यासोबत राहणारे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, ही भूमिका उद्धवजींनी मांडली आहे. ती महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचली आहे. या पलीकडे काहींनी भूमिका मांडायला हवी असं मला वाटत नाही, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी यावर आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान याबाबतीत शिंदे सेनेकडून नाराजी व्यक्त केली जाते आहे. थोडक्यात काय तर हे सर्व जुळवाजुळवीचं प्रकरण किती लोकांना रुचेल किंवा किती लोकांनाही रुचणार नाही, आणि जरी काहींची नाराजी असेल तर ते कशा पद्धतीनं ॲडजस्ट करणार हे सगळं येत्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र ही युती होईल की नाही याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी SHIVBANDHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.